मैत्रिणीकडे गप्पा मारायला जातच होते की मला जाता जाता दिसली आनंद नगरी. मग काय, मी तिथेच थांबून तिला सरळ बोलवून घेतलं पुण्यातील वडगाव बुद्रुक येथील शिंदे ग्राउंडवर. तिची वाट बघत बघत पोटात ओरडायला लागले होते कावळे. मग काय, मी गेले सरळ आनंद नगरीमध्ये आणि खाल्लं पोटॅटो स्प्रिंग. खाता खाता डोक्यात एक विचार आला, आपलाच खिसा रिकामा करण्यापेक्षा तिची पर्स रिकामी केली तर? पण नाही, मन लगेच दुसऱ्या बाजूने बोललं, तिची पर्स जर आज रिकामी केली तर ती पुन्हा भेटायला येणारच नाही. डोक्यातील विचारांना मन समजवतच होतं की तेवढ्यात ती आली. उंच गगनचुंबी आकाश पाळणा, भन्नाट टोरा टोरा आणि ब्रेक डान्स, त्याचबरोबर बरंच काही. या सगळ्या गोष्टी बघून ती माझ्याकडे लहान लेकरासारख्या विनवण्या करू लागली की मला सुद्धा या सगळ्यांमध्ये बसायचं. मग काय, माझ्या रिकाम्या पर्सला बसला तोटा. विमानात बसून आकाशात उडायची इच्छा जरी मनात असली तरी या आकाश पाळण्यात बसून मला हवेच्या दाबाचा अंदाज आला. खऱ्या आयुष्यामध्ये आळीला घाबरणारी मुलगी आज आळीमध्ये बसली याचा मला खरंच आनंद होता. या सगळ्या गोष्टी एकीकडे, मात्र ही आनंद नगरी आज आमच्यासाठी आनंदाचं ठिकाण बनलं.